केज शहरात महामार्ग झाले, मात्र केजवासियांचं जीवन सुरक्षित नाहीये. गेले अनेक दिवसापासून केज शहराच्या महामार्गावर विविध अपघातामध्ये केजवासियातील अनेक लोकांचे जीव गेलेले आहेत. याचं कारण असं आहे की जागोजागी रस्ते झाले, परंतु रस्त्यांचं व्यवस्थापन नाहीये. अनेक ठिकाणी आपण बघितलं असेल, काही ठिकाणी पाणी साचलेलं आहे रस्त्यावर, तर काही ठिकाणी व्यवस्था नसल्यामुळे शिक्षक कॉलनीकडून येणारे भरधाव वाहनं सरळ अति वेगानं आल्यामुळं मोठे अपघात होऊ लागलेले आहेत. आपण बघू शकता, हा एक अवजड असा टँकर आहे. शिक्षक कॉलनीतून पुढे आल्यानंतर या टँकरनं सर्वप्रथम एका जे डिवायडरवर असणाऱ्या एका विजेच्या पोलाला धडक दिली आणि त्यानंतर आपण खाली बघू शकताय, एकदम हा अशा लोखंडी पोलला पूर्णपणे खाली पाडून त्यानंतर त्याच्यावरून ही ट्रक गे पुढे गेलेली दिसते. खरं तर ही गोष्ट या ठिकाणी काल रात्री उशिरा म्हणजे तीनच्या आसपास घडलेली आहे. रात्री निर्मनुष्य अशी वस्ती या ठिकाणी वस्ती असते. दिवसा जर ही घटना घडली असती तर किमान पाच दहा लोकांचे जीव या ठिकाणी धोक्यात आले असते. खूप भयान ही घटना घडलेली या ठिकाणी. त्यामुळे आपल्याला सगळ्याला माहिती आहे, काल रात्रीपासून जवळजवळ या संपूर्ण केज परिसराचा वीज पुरवठा खंडित झालेला आहे. याची कारणं स्थानिक नगरपंचायतनं अधूनमधून शोधली पाहिजेत. रस्ते मोठे झालेले आहेत, परंतु रस्ते आणखीन बी रस्त्यावर जी वाहनं उभी केली जातात किंवा इतर काही गतिरोध आहेत त्यामुळे हे रस्ते आज बी सुरक्षित नाही आहेत. आपण जरा मी मागच्या बाजूला आपण याला दाखवू इच्छितो. या ठिकाणी आपण इथं पाहू शकतोय, हा एकदम समोरचा भाग आहे. शिक्षक कॉलनीतून पुढे आल्यानंतर आपण या ठिकाणी फुलेनगरकडं जेव्हा आपण फुलेनगरचा परिसर सुरू होतो त्या ठिकाणचा भाग आहे. अनेक दिवसापासून या ठिकाणी हे पाणी व्यवस्थापन झालेलं नाही. इथं पाणी साचतंय आणि या साचलेल्या पाण्याचा संपूर्ण प्रवाशांना, इथल्या नागरिकांना प्रचंड मोठा त्रास होतो. आता ही गोष्ट फार मोठी नाहीये. जर नगरपंचायतनं ठरवलं तर काही तासामध्ये किंवा काही वेळेत हा प्रश्न दूर होऊ शकतो. फक्त काम करण्याची तयारी नाहीये. कुठं काय समस्या केजमध्ये याच्याकडे लक्ष प्रशासनाचं नाहीये, अधिकाऱ्यांचं नाहीये आणि लोकप्रतिनिधींचं सुद्धा नाहीये. यामुळे या समस्या सतत आपण बघू शकतोय. पाणी अनेक दिवसापासून साचलेलं पाणी आहे. आता हे पाणी पूर्णपणे त्याला विसर्ग नाहीये, कुठं जायला त्याला जागा नाहीये. त्यामुळं कित्येक दिवस हे पाणी इथं साठून राहणार. येणारी वाहनं कदाचित पाण्यात न शिरण्यामुळं कदाचित अपघात होऊ शकतो, कारण अचानक ब्रेक लावल्यामुळं म्हणा किंवा समोरून येणाऱ्या वाहनांसाठी जागा नसल्यामुळं इथं अपघात होण्याची शक्यता आहे. यापूर्वी अपघात झालेले आहेत, नागरिकांचे जीव गेलेले आहेत. आमचं एकच म्हणणं आहे, पोलीस प्रशासन असेल, कारण शहरातील दोन्ही महामार्ग एकत्र झालेले आहेत. खामगाव पंढरपूर आणि अहमदपूर अहमदनगर हे दोन्ही महामार्ग काही भागात एकत्र झालेले आहेत. त्यामुळे या भागामध्ये वाहतुकी खूप मोठ्या प्रमाणात झालेली दिसते. या भागामध्ये व्यवस्थापन पाहिजे. ट्रॅफिक पोलीस कधीच आम्हाला दिसत नाहीये. ट्रॅफिक पोलीस असतो का? कारण मागच्या दोन वर्षाखाली तीन वर्षाखाली या ठिकाणी रा, राठोड नावाचे ट्रॅफिक पोलीस असायचे. त्यांनी थोडी केजवासियांना शिस्त लावली होती.
पोलीस अधिकारी कोण आहे याच्यावर केज शहराचं किंवा कुठल्याही शहराचं शिस्तीचा एक भाग अवलंबून असतो. इथं मात्र आपल्याला असं दिसत नाही. या ठिकाणी अनेक या बाबी समोर आलेल्या आहेत. शिक्षक कॉलनीतून जेव्हा वाहनं गतीने येतात तेव्हा स्पीड ब्रेकर असणं खूप गरजेचं आहे. गतिरोधक असेल तरच या समस्या दूर होतील. यानंतर तरी किमान नगरपंचायतनं हात झटकू नयेत, हे कंपनीचं काम आहे. नागरिक आपले आहेत, आपल्या नागरिकांचा जीव जात आहे, त्यासाठी नगरपंचायतनं आपला विचार करून कामं केली पाहिजेत. याची जबाबदारी त्याच्यावर सोपून उपयोग नाहीये. आणि नेहमी मग अशा समस्या उचलल्या नागरिकांनी की आमच्याच विरोधात तक्रार का, हे आमच्याच विरोधात का, राजकारणावर विषय येतो, अतिशय चुकीचा आहे. यानंतर अशा गोष्टी झाल्या तर नागरिक आता गप्प बसणार आहेत. अनेक ठिकाणी नागरिकांचे जीव जायला लागलेत. आणखी तर पाऊस सुरू झालेला नाही, पावसाळा सुरू व्हायचा आहे तरच शहरामध्ये अशा अवस्था होऊ लागलेली. रात्रीच्या ट्रकनं ठीक आहे, तो थोडा वेगळा विषय असू शकतो. ट्रक रात्रीच्या वेळी आलेला आहे, ड्रायव्हरला झोप लागलेली असू शकते, अन्य विषय असू शकतो. परंतु याच जर घटना दिवसाच्या वेळेत घडल्या तर केज शहरामध्ये फार मोठा अनर्थ होऊ शकतो. झाल्यावर, घटना झाल्यावर मोर्चे संप करून उपयोग नाहीये. व्हायच्या अगोदर प्रशासनानं, जनतेनं आणि सगळ्यांनीच याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे, तरच केजच्या समस्या सुटू शकतील. फक्त माझी समस्या नाही, या कार्यालय त्या कार्यालय असे बोटं दाखवून केजच्या समस्या सुटणार नाहीत. या नंतर तरी, या आठशानंतर खरं तर नियतीनं तुम्हाला दाखवून दिलेलं आहे की काही घडलं नाही, त्या अगोदर सावध व्हावं आणि केज नगरपंचायत प्रशासन असेल, तहसील प्रशासन किंवा इतर विभाग जे जे जिम्मेदार आहेत, रस्ता नियंत्रण प्रशासन असेल, या सगळ्यांनी आपापल्या जिम्मेदारी घेऊन यावर काम करावं, हीच केजच्या लोकांची अपेक्षा आहे. आपण पाहू शकतो वरून येणारा जो ट्रक आहे, अवजड ट्रक, राख घेऊन चाललेला तो ट्रक आहे, टँकर आहे मोठं, तो सर्वप्रथम या ठिकाणच्या असलेल्या या इलेक्ट्रिक जो शहरातल्या स्ट्रीट लाईट आहेत, पथदिवे आहेत, त्या पोलला धडकून आपण बघू शकता एवढा मोठा हा खड्डा त्यांना पूर्ण करून आणि साईडला ते समोरच्या बाजूला आपण बघू शकता हा टँकर समोर जाऊन या ठिकाणी अनेक लाईटच्या पोलला धडकत धडकत तो पुढे जाऊन त्या ठिकाणी थांबलेला आहे. अशा प्रकारच्या घटना या शहरात घडू लागलेल्या आहेत. निश्चित यावर ताबडतोब प्रशासनानं आणि ज्या ज्या जिम्मेदार यंत्रणा आहेत त्या सर्वांनी यावर लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आपण पाहू शकतो या घटनेचा परिणाम शहरातील लाईट विद्युत पुरवठा जवळजवळ रात्री तीन वाजेपासून बंद झालेला आहे आणि सध्या हे काम युद्धपातळीवर स्थानिकच्या एम एस सी बीनं महावितरणनं हाती घेतलेलं आहे. संध्याकाळी सात वाजेपर्यंत हे काम पूर्ण करून हा विद्युत पुरवठा सुरळीत करण्याचं संबंधित यंत्रणेनं सांगितलेलं आहे.
कारण अशा गतिरोधामुळं, कारण झालेल्या काम कारणामुळं आजचा केज शहरातील विद्युत पुरवठाही बंद करण्यात आलेला होता. तो संध्याकाळी आज शनिवारी रात्री उशिरापर्यंत म्हणजेच सात वाजेपर्यंत सुरू करण्याचं त्यांचा मानस आहे.